बुलढाण्यामध्ये महार बटालियन वर्धापन दिन साजरा केला गेला. बुलढाणा जिल्ह्यातील महार बटालियनमध्ये कर्तव्यावरती असलेल्या माजी सैनिकांनी शहीद स्मारकावरती मानवंदना देत बुलढाणा शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. समाज मंदिराची भिंत कोसळून 3 आदिवासी महिलांसह एक चिमुकली जखमी झाली. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. महाड MIDC परिसरातील खैराट गावातील ही घटना आहे. जखमींवरती महाडमधील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी संग्राम मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरती जाब विचारलाय. मविआ शेकडो कार्यकर्ते आणि शेतकरी मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. घटस्थापनेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील पाचवं शक्तीपीठ एकविरा देवी मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाची तयारी सुरू झालेली आहे. 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरामध्ये करण्यात येणार आहे. मंदिर परिसरामध्ये CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले आहेत. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे गोरगरीब मजुरांना घरगुती किटचं वाटप करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मजूर महिलांनी कार्यालयासमोर अर्ज दाखल करण्यासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लावलेल्या होत्या. बिंजबार आणि इंजवार समाज बांधवांनी गोंदियाच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. आदिवासींना मिळणारे विविध योजना आणि लाभापासून समाजाला मागील कित्येक वर्षापासून वंचित राहावं लागलंय आणि त्यामुळं आदिवासींची सर्व आरक्षण आणि लाभ देण्यात यावेत यासाठी गोंदियामध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील कांद्री येथे जिल्हा परिषद नूतन कन्या शाळेला पालकांनी कुलूप लावला. शाळेची उपस्थिती 101 असून मागील कित्येक दिवसांपासून शाळेमध्ये 2 शिक्षक कार्यरत होते. त्यामुळे कित्येक दिवसांपासून शिक्षकांची मागणी करून देखील शिक्षक न मिळाल्यानं अखेर सर्व पालक सरपंच मिळून त्यांनी शाळेला कुलूप ठोकला. कळवा सह्याद्री शाळेतील 38 विद्यार्थ्यांना दिलेल्या खिचडीमधून विषबाधा झाली आहे. सर्व विद्यार्थ्यांना ठाणे महापालिकेच्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांवरती उपचार सुरू करण्यात आले आहेत.
राधानगरी तालुका संघाची 69वी वार्षिक सभा खोराटे महाविद्यालयामध्ये संपन्न झाली. यावेळी अभिजित पाटील यांनी नाव मंजूर करत विरोध केला आणि एकच गोंधळ सुरू झाला. यामध्ये दोघेही समर्थक समोरासमोर भेटले. यामध्ये जोरदार हाणामारी झाली. शासकीय विभागांमार्फत जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती नागरिकांना होण्याच्या दृष्टीनं 1 ऑक्टोबर 2024 रोजी पोंभुर्णा येथे महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदिवासी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. येवल्याचे ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असं त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेच्या यात्रा उत्सव करता येवल्यातील कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झालंय. या मंदिर परिसरामध्ये 3 ते 4 हजार भाविक घटी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली. भंडारा जिल्ह्यामध्ये कामगार आयुक्त विभागाच्या वतीनं बांधकाम करणाऱ्या मजूर लोकांना पेटी वाटप करण्यात येते. या पेटीमध्ये गृह उपयोगी साहित्य असल्यानं बांधकाम कामगारांनी एकच गर्दी केली. दरम्यान महिलांमध्ये चेंगराचेंगरीचं वातावरण देखील निर्माण झालेलं होतं. 3 ते 4 महिला किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते. जास्त गर्दी जमल्यानं गर्दी पांगवण्याकरता पोलिसांतर्फे सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती ज्योतिबा डोंगरावरती जय्यत तयारी सुरू झाली आहे. मंदिर परिसर स्वच्छ करण्याची लगबग सध्या सुरू आहे. ज्योतिबा मंदिरामध्ये वर्षातून 3 वेळा पाकाळणी साजरी करून मंदिर स्वच्छ केलं जातं. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये कडेठाण येथील श्री क्षेत्र कोल्हापूर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली. 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली असून भव्य असं 51 फूट शिखराचं काम प्रगतीपथावरती आलेलं आहे. मंदिरावरती आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली. महास्वच्छता अभियान अंतर्गत धुळे महानगरपालिकेच्या वतीनं शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये विविध सामाजिक संघटनांसोबतच शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शहरातील गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मुंबई गोवा महामार्गावरती 3 वाहनांचा भीषण अपघात झाला. ट्रेलरच्या केबिनमध्ये अडकून ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू झाला. मुंबई गोवा महामार्गावरती नागठाणे नजीक कोलेटी गाव हद्दीमध्ये हा अपघात झाला. भरधाव ट्रकनं पुढे असलेल्या ट्रेलरला जोरदार धडक दिली. 1 ऑक्टोबरपासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. नित्यपूजा, तुळशीपूजा, पाद्यपूजा, चंदनउटी इत्यादी पूजांची ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे.
नवरात्रोत्सव अगदी काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. लोणावळ्यातील कार्लागडावरती आई एकवीरेच्या घटस्थापनेची तयारी जोरात सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अलिबाग येथील सोनाराई एकवीरा देवीचे परमभक्त उमेश मोरे यांनी आईचा मुखवटा सोन्याचं आणि दागिन्याला आणि मंदिर गाभाऱ्याला चकाकी देण्याचं काम सुरू केलंय.